नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपलं जॉबमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजेच माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड विभागाअंतर्गत आता 200 पदांची पदभरती निघालेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या भरती संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. जर तुम्ही अजूनपर्यंत आरोग्य विभागामध्ये जी पदभरती निघालेली आहे ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओसुद्धा लिंक देत आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्की बघा किंवा चॅनलमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. बघा तुम्हाला स्क्रीनवरती तुम्हाला संपूर्ण जाहिरातीचं नोटिफिकेशन दिसत आहे. तर बघा, माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड विभागाअंतर्गत पदभरती निघालेली आहे. पदाचं नाव असणार आहे या अभियांत्रिक डिप्लोमा ऑपरेटर, त्यानंतर अभियांत्रिक पदवीधर ऑपरेटर, सामान्य पदवीधर ऑपरेटर हे पदे असणार आहेत. तर बघूयात की आता पदसंख्या किती असणार. पदसंख्या 200 असणार आहे. वयोमर्यादा तुमचं 18 ते 27 वर्ष असणार आहे. नोकरीचं ठिकाण हे मुंबई असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. तर बघा कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा असणार आहे. सर्वप्रथम अभियांत्रिक डेपो ऑपरेटर या पदाकरता 30 जागा रिक्त असणार आहे. अभियांत्रिक पदवीधर ऑपरेटर या पदाकरता 110 जागा आहेत आणि सामान्य पदवीधर यांच्यासाठी 60 जागा रिक्त असणार आहे. बघा एज्युकेशन क्वालिफिकेशन किती लागणार आहे तुम्हाला. तर सर्वप्रथम बघा अभियांत्रिक डेपो ऑपरेटर या पदाकरता तुम्हाला डिप्लोमा इन इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर अभियांत्रिक पदवीधर ऑपरेटर या पदाकरता सुद्धा डिप्लोमा इन इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजीमध्ये कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर सामान्य पदवीधर ऑपरेटर या पदाकरता तुम्हाला BBA किंवा BCom किंवा BCA किंवा BSW complete करणे असणार आहे. आता बघूया की तुम्हाला पगार किती भेटणार आहे. तर सर्वप्रथम पगार हा अभियांत्रिक डेपो ऑपरेटर या पदाकरता प्रति महिना तुम्हाला 12,300 पेमेंट भेटणार आहे. त्यानंतर अभियांत्रिक पदवीधर ऑपरेटर या पदाकरता सुद्धा 12,300 प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. सामान्य पदवीधर ऑपरेटर या पदाकरता तुम्हाला 10,900 प्रति महिना इथे सॅलरी भेटणार आहे. बघा असे कोणते डॉक्युमेंट आहे जे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार तर तुम्ही ते अप्लाय करू शकता. तर सर्वप्रथम तुमचं photo, signature, Aadhaar card, PAN card, त्यानंतर जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, तुमचं डोमासाईल, लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचं 10वीचं 12वीचं जे तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार, तरच तुम्ही येथे अप्लाय करू शकता. बघा ॲप्लिकेशन लास्ट डेट किती असणार आहे. तर सर्वप्रथम अर्ज करण्यासाठी ऑलरेडी चालू झालेला आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 जानेवारी 2026 आहे. तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशन लिंक आणि जाहिरातीची ऑफिशियल PDFची लिंक भेटणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही नोटिफिकेशन ओपन करून चेक करू शकता. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार त्यांना नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा.